पोखरापूर येथून दुचाकीवरून मोहोळ येथे जिममध्ये व्यायाम करण्यासाठी येत असलेल्या बावीस वर्षीय तरुणाला अज्ञात वाहनाने धडक दिल्याने गंभीर जखमी होऊन मृत्यू झाल्याची घटना तेवीस जानेवारी रोजी पहाटे साडेपाच वाजण्याच्या दरम्यान मोहोळ पंढरपूर महामार्गावर लेंगरे वस्तीलगत जाणाऱ्या रोडजवळ घडली. आदित्य राजाराम नागटिळक, राहणार पोखरापूर, तालुका मोहोळ असे मृत तरुणाचे नाव आहे. आदित्य हा व्यायामासाठी नियमित मोहोळ येथे जिम करण्यासाठी येत होता. मंगळवारी पहाटे ही साडेपाच वाजण्याच्या दरम्यान दुचाकी क्रमांक एम एस तेरा डी एक्स अकराशे वीस यावरून तो मोहोळकडे येत असताना त्याच्या दुचाकीला अज्ञात वाहनाने धडक दिली. त्यामध्ये तो गंभीर जखमी होऊन पडला होता. स्थानिक नागरिकांनी त्याचे चुलते बाळासाहेब भागवत नागटिळक यांना मोबाईलवरून संपर्क करून अपघाताची माहिती दिली. त्यावेळी भागवत नागटिळक हे मुलासह अपघात ठिकाणी पोहोचले. रस्त्यावर जखमी अवस्थेत पडलेल्या पुतण्या आदित्य याला त्यांनी तात्काळ मोटारसायकलवरून मोहोळ येथील ग्रामीण रुग्णालयात आणले असता तेथील उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. मोहोळ पोलीस ठाण्यात अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.